नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझे नाव सुप्रिया गणेश कबाडी. मी माझ्या दिरासाठी आणि माझ्या बहिणीसाठी लग्नाच्या याच्यासाठी सरांकडे आली होती शिवतेजनगर भोसरीमध्ये, चिंचवडमध्ये. माझ्या मामांथ्रू गेली होती. मी माझ्या मामांना सांगितलं तर त्यांनी मला तिकडे हे दिलेलं. तर मग मी सरांकडे गेली, तळोजे सरांकडे, तर त्यांनी हात बघितला दोघांचाही आणि दोघांच्या ह्याच्यानुसार त्यांनी मार्गदर्शन केलं आणि सेवा दिली त्यांनी. तर ती सेवा त्यांनी महिना 2 महिने त्यांनी चांगल्यापैकी केली आणि नंतर फेब्रुवारीमध्ये त्यांनी सांगितलेलं की लग्न जमेल त्या दोघांचंही. तर फेब्रुवारीमध्ये त्यांचं लग्न जमलं, तारखा वगैरे धरल्या. तर हे सरांमुळेच झालं आणि स्वामींमुळेच झालं, तर असंच म्हणायला काही हरकत नाही. आणि ह्याच्यामध्ये विशेष मार्गदर्शन झालं किशोर थोरात सरांचं आणि दिगंबर थोरात सरांचं. माझ्या दिरांचा आणि बहिणीचा, दिराचा लग्न आम्ही 10 वर्षापासून बघतोय मुलगी, तर जमत नव्हतं. आणि माझ्या बहिणीचं 2-3 वर्षापासून बघतोय तर तेही जमत नव्हतं. पण सरांच्या मार्गदर्शनामुळे आणि सेवेमुळे ते लग्न जमलं. आणि 2 वर्षाचं काम महाराजांनी 2 महिन्यामध्ये केलं. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.